छत्रपती संभाजी महाराज म्हंटल की एका विशिष्ट समाजाला कायम बदनाम केलं जात काही नालायक मंडळी नाव देखील ठेवतील तेव्हा या अनुपला पाहून माझ्या हातापायाची माझ्या अश्रू आणि विचारायचे मी माझं ज्ञानेश्वरी वाचायला सुरु केली त्यांच्या चापकाचे फटके मला अमृतासारखे वाटत होते त्यांच्या चापकाचे फटके मला फुलांप्रमाणे डोळ्यात पाणी नाही आलं नी ना नी या तुषार शेलरचं नाव सांगणार नाही आणि म्हणून खरी गोष्ट आहे ना गो। पुढच्या दोन मध्ये मी आहे ना छत्रपती <laughs> संभाजी महाराजांवर चित्रपट करताना फक्त पैसे कमवणे हा कधीच संदीप पोहिते पाटलांनी ठेवलेला नाही ना। अरे माझ्या मावळ्यांना छत्रपती <laughs> शिवाजी महाराज की <laughs> हा ट्रेलर पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी आणि अंगावर काटा नाही तर तो शंडाच वाढावाचा लागेल आणि आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे काय जबाबदारी आहे नुसतीच ट्रेलर पसरवायची नाहीये हा चित्रपट चालवायची जबाबदारी आहे आणि या चित्रपटाची तुम्ही म्हणताय हे मराठी आहे आम्ही तर म्हणतोय हॉलिवूडच्या लेव्हलचं काम केलेलं ज्या वेळेला हा ट्रेलर मी पाहत होतो तेव्हा अक्षरशः डोळ्यात न पाणी यायला लागलं अंगावर काटा यायला लागला आणि लक्षात आलं की तो क्षण जो होता ना तो क्षण त्या वेळेला छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनामध्ये घडलेल्या गट घटना तशाच्या तशा अनुभवल्या तशा मी स्वतः कारण यात मी कृष्णशास्त्री पंडितची भूमिका केली होती आणि त्यावेळेस मला उचलून त्या दरबारामध्ये फेकलं त्या हबशांनी फेकलं आणि आमच्या कोंडाजी फरजंदांनी माझ्यावरती चाबकाचे फटकारे मारले जेव्हा चापकाचे फटकारे ते मारत होते तेव्हा त्यांना असं वाटत होतं पिंपळकर गुरुजींना लागेल की काय आणि तो सीन दिला तो सीन दिल्यानंतर तुम्हाला सांगतो जवळ जवळ अर्धा मिनिटापर्यंत सगळे गप्प बसले होते कोणीही काही बोलायला तयार नव्हतं माझे प्रोड्युसर संदीप मोहिते साहेब ते सारखे बसायचे उठायचे त्यांना वाटत होतं की पिंपळकरांना काहीतरी चालेल तो क्षण जगला तो क्षण अनुभवला तो कृष्णशास्त्री पंडित मी भोगला त्यांच्या चापकाचे चा फटके मला अमृतासारखे वाटत होते त्यांच्या चापकाचे फटके मला फुलांप्रमाणे जाणवत होते आणि म्हणून ही प्रत्येकाची जबाबदारी या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाच्या मर्दाची या मर्दुंकीची प्रत्येकाची जबाबदारी आहे की हा चित्रपट प्रत्येक माणसापर्यंत प्रत्येक लेकरापर्यंत प्रत्येक स्त्रीपर्यंत प्रत्येक माणसापर्यंत जीवापर्यंत पोहोचला पाहिजे जर तुमच्या घरी दाखल आहे आणि जर तुम्ही स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि संभाजी महाराजांचे भक्त समजता तर तुमची ही जबाबदारी आहे ही जबाबदारी तुम्ही पार पाडणार की नाही अरे असा कुठला भेट आवाज काढताय ही जबाबदारी छत्रपती पार संभाजी महाराजांवर चित्रपट करताना फक्त पैसे कमवणे हा कधीच उद्देश संदीप मोहिते पाटलांनी ठेवलेला नाही खऱ्या अर्थानं ना हा चित्रपट इतिहासाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवायचा छत्रपती संभाजी महाराज म्हणलं की प्रचंड राजकारण छत्रपती संभाजी महाराज म्हटलं की एका विशिष्ट समाजाला कायम बदनाम केलं जात पण पड़ पण आड छत्रपती संभाजी महाराजांसाठी बलिदान केलेली असंख्य मंडळी आहेत ती या चित्रपटामध्ये अत्यंत अभ्यासपूर्ण दाखवण्याचं काम दादा मोहिते पाटलांनी केलं तुषार शेलार कौतुक आहे या अनुपचं मला एवढं कौतुक वाटतं एक सीन होता समुद्रावरती मी बसलोय मंत्र म्हणतोय आणि मागून छत्रपती संभाजी महाराज येतात तुम्हाला सांगतो तो तो क्षण ज्या वेळेस त्या ठिकाणी मी बसलोय मला दिसत नाही पाठीमाग संभाजी महाराज आले आणि त्या छोट्या स्क्रीनवर जेव्हा आम्ही बघितलं ना तेव्हा या अनुपला पाहून माझ्या हातापायाची काहिली झाली माझ्या अश्रू वयात आले आणि मी अनुपला जाऊन मिठी मारली आणि काय दिसतोय तू साक्षात संभाजी महाराज अरे एवढी थंडी त्या समुद्रामध्ये तो सीन चालू होता अरे हे लेकरू त्या एवढ्या थंडीमध्ये उघड्या अंगाने सारखा सीन हो एक एक नाही एक एक गोष्ट नाही साधी गोष्ट नाही दहा दहा पंधरा पंधरा वेळा रिटेक होत होते कारण समुद्रातल्या त्या लहरी येत होत्या त्याच्यामध्ये तो सेतू हालत होता आणि त्याच्यात हे लेकरू तिथपर्यंत जात होता प्रत्येक वेळेस पाहताना वाटायचं की काय केलं असेल माझ्या महाराजांनी आज हा कलाकार म्हणून ते भोगताना त्याच्या जीवनामध्ये तो आनंदाची तो जीवन जे जगताना त्यामध्ये आम्ही देखील एक हिस्सा झालो आणि त्याचा मला अभिमान वाटतो एक वास्तुतज्ञ एक ज्योतिषी या नात्यानं मी तुम्हाला सांगतो की हा चित्रपट हॉलिवूडच्या टक्करला जाणार आणि लवकरच इंग्रजीमध्ये हॉलिवूडमध्ये सुद्धा हा प्रदर्शित होणार आणि संदीप दादा चार प्रोड्युसर कारण प्रोड्युसरचं दुखणं फार मोठं असतं कारण मी स्वतः प्रोड्युसर आहे सगळ्यात गोष्ट आहे काम करणारे करून जातील बघणारे बघून जातील काही नालायक मंडळी नाव देखील ठेवतील परंतु तो चित्रपट बनवण्यासाठी लागणारा पैसा त्यासाठी केलेला त्याग आणि ह्या कलाकारांनी केलेली भूमिकेमध्ये टाकलेली जी जीवन जीव आहे तो ह्या मूर्खांना कळत नाही त्यामुळे असल्या लोकांचा विचार न करता माझ्या माग माझी टीम बसलेली आहे कुठली ज्यांनी मला वाचवलं ज्यांनी मला रेस्क्यू केलं त्या जंजिऱ्यामधून अरे yeah! ते तरी काय त्यांच्या अंगावर पाणी होत होत होते सारखे असला भयंकर सीन तुम्ही आता चित्रपटामध्ये बघा अंगावर काटा डोळ्यात पाणी नाही आलं ना या तुषार सेलरचं नाव सांगणार नाही आणि म्हणून खरी गोष्ट आहे ना, ना? <laughs> <खड़ी गोस्ते> ना? <laughs> पुढच्या भाग दोन मध्ये मी आहे ना हे बघा माझा सीन झाल्यानंतर मला डायलॉग वाढवले वाढवले की नाही स्टँडिंग ऑवेशन दिलं की yes, नाही मग मला बघायचं असेल तर तुम्हाला बावीस तारखेला चित्रपट बघायला लागेल <laughs> सर्वांचे मी धन्यवाद देतो आणि हिंदी विचारायच्या आधीच मी माझं ज्ञानेश्वरी वाचायला सुरु केली त्यामुळे ज्ञानेश्वरी तर तुला काही विचारायला राहिले असं मला वाटत नाही <laughs> सांगितलं अरे बघणार की नाही जबाबदारी उचलणार की नाही हा ट्रेलर प्रत्येक जण आपापल्या आप युट्यूब वर फेसबुक वरती टाकायचा आनंद पिंपळकर आनंदी वास्तू फेसबुक युट्यूब चॅनल हे माझं वीस लाख फॉलोअर्स आहेत तुम्ही तो जरूर जॉईन करा आणि त्याच्यामध्ये आम्ही काही सीन्स केलेले आहेत चित्रपटा व्यतिरिक्त या लोकांना घेऊन त्या ड्रेपरीमध्ये ते जरूर बघा तुमच्या अंगावर काटालेशिवाय राहणार नाही परवाच्या दिवशी मी तीन सीन टाकले आमच्या आम्ही तीन सीन टाकले पंचवीस लाख लोकांनी ते पाहिले पंचवीस लाख लोक त्याच्या आधीचा त्याच्या आधीचा आम्ही एक सीन टाकलाय आम्ही तिघ चौकांनी मिळून असंच केलं तोच आहे <laughs> ना थोडस मला माहिती आहे एवढं सगळं पंचपक्वांना जेवण जेवल्यानंतर हा भाकरीचा तुकडा टाकलाय पण पण तो गोड असतो त्यामुळं हा मोठ्या प्रमाणामध्ये याला रिस्पॉन्स द्या एवढं सांगतो थांबतो धन्यवाद थँक्यू सो मच सर थँक्यू तुम्हाला बसण्याची विनंती करते असतीच बोलतो ना नाही नाही तर जोरदार टाळा सरांसाठी मला वाटतं या एनर्जी